devendra fadnavis सरकारच्या मंत्र्यांना त्यांची खाती मिळालेली असून आता ते पदभार स्वीकारून कामालाही लागलेत. अनेक मंत्री अधिकाऱ्यांमध्ये जरब बसवण्यासाठी थेट भेटी देऊन दरडावणीच्या सुरात आदेश आणि सूचना देत आहेत. त्यांना एक प्रकारे धमकावतातच आहेत असं म्हटलं पाहिजे. गैरप्रकार खपवून घेणार नाही अशी तंबीच ते देत आहेत. संजय शिरसाट, योगेश कदम या नवख्या मंत्र्यांसह मंत्रिपदाचा अनुभव असलेले चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा अधिकाऱ्यांना इशारे देत आहेत.
कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला तलाट्यापासून कलेक्टरपर्यंत, मंत्रालयापासून नागपूरपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला आता पैसे देऊन आपल्याला आपल्या बदल्या करून घेता येणार नाही. कोणालाही त्या ठिकाणी प्रशासनामध्ये आता शिफारशीची गरज, त्या ठिकाणी कोणी हा समज करू नये की हे सरकार म्हणजे आम्ही सरकारला कसे मॅनेज करून घेऊ, या सरकारला कसेही मॅनेज करून घेऊ, ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे. देवेंद्र फडणवीस सरकारच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमाच्या बाहेर काम करणार नाही.
लाज नाही वाटत तुम्हाला लोकांना? हे असं पाहता तुम्ही लोक, थोडी तरी लाज ठेवा, थोडी तरी. राहून दाखव एक दिवस इथं राहून दाखव. मस्ती करायला पाहिजे तुम्हाला, फक्त पैसे खायचेत का त्यात आणखी काही? लाज नाही झालं ना, लाज नाही मॅडम. का तुम्हाला माहित नव्हतं मी येणार आहे म्हणून?
पुढे नका जाऊ ना यार.
हा,
माहित नव्हतं माझा वैजापूरचा एक चार्ज आहे ना सर माझ्याकडे, तर तिकडे निघालो होते ना. सोलारचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे.
तुम्ही कधी येत असता इकडे?
मी 10:30-11पर्यंत येते सर इथे, संध्याकाळपर्यंत.
का अवस्था का अशी?
सर दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलेला आहे आम्ही,
कधी पाठवलाय?
2-2.5 वर्ष होत आहे.
दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवून 2.5 वर्ष झाले म्हणतात. मग काल आज पेपरला बातमी आली 2.5 कोटी तुम्हाला मंजूर आहे, ते कसले?
ते हा दुरुस्तीच येतात सर.
मग ते कुठे आहेत?
अजून प्रशासकीय मान्यता. हा.
ही अशी यांची अवस्था आहे. म्हणून आता हे सगळ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केले जाणार नाही, यांच्यावर कारवाई केली जाईल.
आता या तरुणांमध्ये जास्त आहे, बरोबर की नाही?
Ji sir, ji sir,
आता क्रिसमस आहे, 31st आहे, याच्यामध्ये ज्या काही पार्ट्या चालतात तिकडे स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या.
ji sir. Yes sir, yes sir.
मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह असताना मी अजिबात हलगर्जीपणा सहन करणार नाही. मी असं स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, बरोबर की नाही?
Right sir, right sir, right sir, right sir.
दुसरी गोष्ट म्हणजे सायबरचं तुमचं कोण बघतंय? कदम कोणतरी आहे, बरोबर की नाही? कदम कोणतरी आहे, ते गेले सुट्टीवर, 2 दिवस गेले सुट्टीवर, बरोबर की नाही?
Abhay Kadam, yes sir, yes sir. Ji ji sir, yes sir.
ते सुट्टीवर गेले ते चार्ज कोणाला देऊन गेले?
Sir, चार जो रेग्युलर ऑफिसर आहे, डिटेक्शन ऑफिसर सर, त्यांना सांगितलं.
कोण आहे डिटेक्शन ऑफिसर? कोण आहे?
लबडे सर डे ड्युटी करून गेले आपले जस्ट. आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी 35 वर्षापूर्वीचा सर मर्डरचा आरोपी पकडला.
बोलले मला, पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवा आहे.
Yes sir,
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत, बरोबर की नाही?
yes sir, मी येस सर, येस.
त्याच्यामध्ये ऍक्शन्स किती आहेत, ते मला पाहिजे.
माझ्या काही अपेक्षा आहेत, माझी एक काम करण्याची पद्धत आहे, त्याचा एक एकंदरीत ट्रेलर म्हणा मी त्यांना दाखवलेला आहे. त्यांना काही गोष्टी मला जे अपेक्षित आहेत त्याही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, जेणेकरून हे खातं चालण्यापेक्षा पडलं पाहिजे दोन्ही खातं. सरप्राईज व्हिजिट होतील ते आता तुम्हाला तारखानी वेळ सांगणार नाही, पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे. कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सुरक्षा किंवा सागर मार्ग किंवा किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, एवढा धाक माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने तयार करणार आहे. गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.